मग या पोलीसवाले काय करत होते? पोलीसवाल्यानं त्या साहेबांना माझ्या नाताला ताबडतोब दवाखान्यात जर नेलं असतं तर माझा नातू मेला असता का? माझा नातू जणू का पितळाचा देव होता, कानात बाळी, गळ्यात चक्र, हातात साकळ्या, समक्ष म्हणून समक्ष होता. या साऱ्या गावामध्ये इशारा.
पूर्ण सपोर्ट त्याने पुढल्या माणसाकडून केला, पण माझ्या गरीबाकडून कोणी सपोर्ट केला नाही. मी एकटा तिथे होतो.
पोलीस आलेला म्हणलं चला या गाडीत तरी माझ्या लेकराला घेऊन चला. आले बी आले नाही.
सांगा कसं समजत नाही ना, सांगा कसं समजत नाही ना.
नुकतंच एक घटना घडलेली आहे जालना जिल्ह्यातील परतूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये, जी की रस्त्यामध्ये अपघातामध्ये या हे जे अं, कुटुंब आहे हे अतिशय गरीब कुटुंब आहे. यांच्या कुटुंबाच्या ऊसतोडी करण्यासाठी गेलेल्या या कुटुंबाच्या जो मुलगा आहे सहा वर्षाचा, या मुलाचा अपघातामध्ये अं, त्या ठिकाणी निधन झालंय.
आम्ही काय कोणाला काही मागत नव्हतं, फक्त एवढं म्हणजे गाडीत घ्या ना आमचं पोरगं ऍडमिट करा. चार दवाखाने हिंडलो परतूरमध्ये, कोणीच तपासलं नाही. त्याचं म्हणणं होतं सरकारचं, अं, साहेबाचं की परतूरच्या सरकारी दवाखान्यात दाखवा. सरकारी दवाखान्यात घंटाभर माझा नातू घेऊन असा कोणी अशी डिग्री लावली नाही का कोणी सिस्टरने माझ्या नाताला हात लावला नाही. मग मी तिथं थांबू कशासाठी? मग सारं घर म्हणतंय, सारं जग म्हणतंय नातू घेऊन ठाण्यापुढं बसाव, आरक्षण मागाव. की मी कसा नवस केलता माझा नातू मराव आणि मी लोकांना पैसा मागाव, माझ्या नाताचे काय मी मासिकत घ्यावा, ही मी अशी अजून पर्यंत नव्हती. आणि माझ्या नाताला घेऊन मी म्हणते तुम्ही भांडणं बंद करा, विचार बंद करा, फक्त मला वाहन द्या. पोलीसच्या गाड्या लोक गेले, माझा नातू पंधरा वर्षाचा आहे. माझ्या नाताला म्हणलं भाऊ तू शिक्षणदार आहे, तू पोलीसच्या गाडीचा सरकारी गाडी, पोलीसच्या गाडीजवळ माझ्या नाताला घेऊन गेले. मी माझ्या हातातच माझा नातू पोलीसच्या गाडीजवळ गेले तर पोलीस लोक आमचा कॅमेरा काढून राहिले. मग स्वतःची लेक त्याची बहीण म्हणते अरे पोलीस लोकांवर तुम्ही आमचा फोटो काढता का? माझ्या भाषाला वाचवा, माझ्या बऱ्याला वाचवा, तुम्ही पोलीस कशाला झाले? फोन खाली टाका, फक्त गाडी चालू करा. तरी पोलिसांनी आमची मदत नाही केली. मग सून पोराची माय हे लेकरू घेऊन साहेबाच्या साहेबाची गाडी आली तर आम्ही साहेबाच्या भरोश्यावर उड्या मारतो ना. हे साहेब लोक त्याचे काम करतो. साहेब आला तर हिला असं वाटलं मा बाप आलाय. साहेबाच्या बुटा सगळं मग सून हे लेकरू घेऊन पाया पडली की साहेब हे सारे जाऊ द्या पण तुमची गाडी चालू करा ना आम्हाला घ्या. साहेबांना ते ड्रायव्हर होता आमच्या जवळ होता, साहेबाच्या गाडीत बसला. आम्हाला काय वाटलं साहेब आमच्या कोण आहे, साहेबाच्या ताब्यात ड्रायव्हर आहे, साहेब कोण पैसे घेते ड्रायव्हर कोण आमच्या लेकराला दवाखान्यात लावते. आमच्या नाही कोणी हे कामा पडे नाही ते कामा पडे. स्वतः मोटरसायकलीवर नातू घेतला. अरे पर हो गाडी आणा नाताला म्हणलं. नाताला मोटरसायकल चालू केली, मोटरसायकलीवर दुखाचं लेकरू घेऊन अंगावर तीरभळ कपडानी. सारं जग म्हणतंय जाग्यावर पोरग गेलं, जाग्यावर पोरग गेलं. जाग्यावर जर पोरग गेलं असतं मी गंगा लोक मोटरसायकलीवर पोरग आलं तिथं त्यानं संडास केली. मग मला वाटलं की माझ्या पोराचा जीव गेला. आर्डर जाऊन ते कपडे काढले त्याच्यावाले भरेल, दुसऱ्या कपड्यात गुंडाळलं. मला अशा की जालन्याच्या काय ते नवजीवन हॉस्पिटल माझ्या नाताला मी आशीवर टाकीन, जीव येईन, मेला म्हणून असं वाटतच नाही.
तिथे गेल्याच्या बाद सांगितलं
आणि जा नवजीवन मध्ये गेला, नवजीवनवाल्याच्या पाय पड की म्हणे मी दर बारा महिन्याला तुमच्या दवाखान्यात माझ्या एका नाताला शुगर आहे, मी येते, तुमची लय आ- आशा आहे मला, मी तुमच्या पाया पडते, फक्त माझ्या नाताला डिग्री लावून पहा. एका डॉक्टरने माझ्या नाताला अशी डिग्री लावली नाही, एका सिस्टरने असा हात माझ्या नाताला लावला नाही. का माझ्या नाताचं रक्त वाहत नव्हतं, माझ्या नाताचं काय भेजा बाहेर निघेल नव्हता, माझा नातू जणू काय झोपलाय. मला असं वाटत होतं एखाद्या तरी डॉक्टरने हात लावा, पण एखाद्या डॉक्टर नवजीवनवाल्या डॉक्टरनं माझ्या नाताला तपासलं तेव्हा सांगलं तर साहेब की आई तुमचा काही फायदा नाही, तुमचा नाताला अर्धा घंटा झाला. सांगा मग नातू जागेवर गेला होता अर्धा घंटा, परतूड पासून जालना लोक अर्धा घंटा होतो का? परतूड मध्ये चार दवाखाने खाजगी पाहिले, सरकारी पाहिला, मग या पोलीसवाले काय करत होते? पोलीसवाल्यानं त्या साहेबांना माझ्या नाताला ताबडतोब दवाखान्यात जर नेलं असतं तर माझा नातू मेला असता का?
अशी घटना घडली की अशी घटना दिली, अवघड घटना घडली, पण त्याने अवघड घटना ते आम्हाला आम्हाला स्वतः कळत नाही,
सांगा कसं समजत नाही ना,
आम्हाला सुद्धा समजत नाही. आमच्या घरचा बाळ गेलं,
काय सांगावं,
काय समजावं आम्हाला नाही कळत. बुवा दादा गेला आमचा, असा दादा गेला आमच्या घरातून, सोनं गेलं आमचं आणि आमच्या घरातला हिरा गेला.
काय
काय बोलावं त्या पोलीस लोकांना, आम्ही पाया पडू त्याच्यासाठी किती जणांना रावण्या केला. मग दादाचा जीव वाचवा म्हणून कोणतरी एखाद्यानं गाडी घेऊन जावं, मग दादाला कोणी वाचवलं नाही, गाडी दिली नाही माझ्या दादाला, जीव होता त्याचा, पण तरी पण गाडी कोणी दिली नाही माझ्या दादाला, कोणी दिली असती.
मी पंधरा वीस दिवसापासून मी गेलेलो होतो. साहेब लोकांनी सांगितलं का टोळी आपली पाण्यामुळे रोडच्या कडेला घ्या.
हो माझ्या दादाला आणला असतं ना कोणी गाडीमध्ये,
<clears throat> मुलगा मामला रोडच्या कडेला उभा होता. तिकडून वे वेगामध्ये गाडी आली आणि माझ्या मुलाला उडून दिलं.
माझ्या दादाला गाडीमध्ये वाचवलं असतं तर माझा दादा वाचला असता, पण वय नाही.
उलटून दिल्याच्या बाद त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलो. कोणच्या तिथल्या कोणीच आपले
दादा हो, माझा दादा होता तू
डॉक्टर लोकांना त्याला बरोबर पाहिलं नाही. परतूरच्या लोकांना पण त्याला गाडी दिली नाही लवकर.
माझा दादा
तिथल्या साहेबांना तिथल्या सगळ्या साहेब लोकांना नाकार केला सगळ्या त्याला. मी त्याला लय ठिकाणी दाखवलं त्याला, त्याला कोणीच घ्या घेतलं नाही. सरकारीमध्ये पण तिथल्यानं बरोबर व्यवस्थित सांगितलं नाही. पूर्ण सपोर्ट त्याने पुरड्या माणसाकडून केला, पण मा गरिबाकडून कोणी सपोर्ट केला नाही. मी एकटा तिथे होतो आणि मुलगा पण माझा काय असा आडवा गेला नाही, काही नाही. तो रोडला उभा होता साईडला, डाव्या साईडला तो उभा होता. तीन मुलं होते त्याच्या बरोबर, दोन माग होते आणि एक तिथं त्यानं त्यालाच उडवलंय.
नाही, पोलीस लोकांना पैसे खाल्ले, माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असं मला असं वाटत नाही. माझ्या दादाला मला पैसे लागत नाही,
ते काल मी तिथे बोललो ना, मी तिथे मी त्याला विचारलं ना, तो म्हणे त्या ड्रायव्हरला स्वतः त्याने पोलीसवाल्याने विचारलं का बाळा तो आ, त्यानं त्यांना विचारलं ड्रायव्हरला का बाबा कसं झाला.
माझ्या दादाला पैसे लागत नव्हते, त्याला न्याय.
त्यानं डायरेक्ट तो म्हणे मी काही ब्रेक ब्रेक केलं नाही, मी डायरेक्ट उडून दिला. असा डायरेक्ट मला स्पष्ट तो बोलला. त्यांचे रेकॉर्डिंग मी काढणार होतो पण मी काय काढली नाही.
सांगते झालेलं.
पडली ती साहेबाच्या पोलिसांच्या
अरे साहेबाच्या पाया पडले. गाडी द्या मला, कोणी पोरग घेऊन बसले त्या गाडीत, त्या गाडीला
गाडी
कोणी मला मदत केली नाही.
पोलीसवाल्याकडे गेलो.
पोलीस आलेला म्हणलं चला या गाडीत तरी माझ्या लेकराला घेऊन चला. आले बी आले नाही. ॲम्ब्युलन्स तरी लवकर द्या, ते ॲम्ब्युलन्स आले नाही.
मोटरसायकलवर आणलं
मोटरसायकलीवर टाकलं मी याला, न्या म्हणलं पुढे, याचा जीव वाचवा आधी.
पोलीस ते यायच्या कोणच बोलत होते म्हणून तर आम्ही का ते यायचंय. पोलिसांना आम्हाला मदत करा, आमचं लेकरू गेलंय. सर या कारखान्यावाल्यांना आमची मदत करावं ना. आम्ही कारखान्यावाल्याकडे गेलो, आम्हाला पैसा नको काही नको, फक्त आमचं लेकरू वाचव. माणूस तो ड्रायव्हर ताब्यात आहे ना, त्यांना पैसा लावा ना, तुम्हाला जित्ता करून द्यावा. पोलिसां गाडीत गेलो, त्यानं गाडी दिली नाही. कारखान्याच्या साहेबाकडे गेलो, पाया पडले, मैसून गाडी द्या, फक्त आमचा मुलगा ऍडमिट करा, आमची एवढीच आशा होती. या संसाराला पैशाला मी काय करू? माना तो जणू का पितळाचा देव होता, कानात बाळी, गळ्यात चक्र, हातात साकळ्या, समक्ष म्हणून समक्ष होता. या साऱ्या गावामध्ये इशारा माना तो असं कोणाला वगैरे बोलणार नाही. त्याला काही.
जोडीवाल्याला सांगणं आहे सगळ्यांना बी, तुम्ही बी सगळं जबाबदारीने राहणं. लेकरं बाळा आपले, आपल्याला साथ देत नाही,
हम्म.
आपल्याला कोणी साथ देत नाही, म्हणून मग करावं काय?